कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
लाडक्या बहिणीमुळं शासकीय तिजोरीवरती थोडा ताण आहे. क्रीडा मंत्री पण आहे आणि अल्पसंख्याक मंत्री पण आहे, युवक मंत्री पण आहे. त्यामुळे ह्या वर्षी सगळ्या राज्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, हे मान्यच केलं पाहिजे, लाडक्या बहिणीमुळं शासकीय तिजोरीवरती थोडा ताण आहे. त्यामुळे ह्या वर्षी थोडं जरा तुम्ही सगळ्यांनी थोडं पत्र, जरी तुम्ही पत्र द्यायचे थोडं कमी करा, ताण जरी असला तुम्हाला सर्वांना माहिती आहे ताई, ताण असो, सत्तेत असो आणि विरोधी पक्षात असो, निधी कसनं कुठनं कसा केव्हा आणायचा हे मला खूप माहिती आहे. त्यामुळे इंदापूरकरांनो तुम्ही काळजी करू नका. आम्ही दोघं तर अल्पसंख्याक मंत्री आहेत, अल्पसंख्याकच्या निधी, अल्पसंख्याक योजना, आणि ताई आता तुमच्याकडे सामाजिक न्याय पण आहे. सामाजिक न्यायाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे आपल्याला खूप काय तुम्हाला गोष्टी करता येतात. तुम्ही आज नगर विकास मंत्री आहे, नगर विकास मंत्री म्हणून सुद्धा या राज्यामध्ये जरी राज्यमंत्री जरी असला, फक्त राज्यमंत्र्याला काय, फक्त कुठं कुठं फाईलवर असं थोडी फाईल थांबवायची असते, नाहीतर आम्ही लय कॅबिनेट मंत्री हुशार असतो. त्यामुळे थोडं जर अशा काय गोष्टी केल्या तर निश्चित प्रकारे राज्यमंत्री सुद्धा एक चांगलं काम करू शकतो, हे तुम्हा सर्वांना माहित आहे. कारण का 19ला मी राज्यमंत्रीच होतो आणि राज्यमंत्री असताना निश्चित प्रकारे एक चांगलं काम केलेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आज कॅबिनेट म्हणून काम करतोय आणि निश्चित प्रकारे या राज्याचे मुख्यमंत्री.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.